सौ मीना प्रकाश भिसे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श समाजसेविका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील सौ मीना प्रकाश भिसे यांना आदर्श समाजसेविका पुरस्कार जाहीर करण्यात आला. सौ भिसे यांनी आपल्या जीवनातील समाजसेवेचे महत्त्व कसे वाढत गेले आणि त्याला पती प्रकाश भिसे यांनी मोलाची साथ दिली. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद भिसे परिवाराच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ मीना भिसे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सौ मीना प्रकाश भिसे.
आपल्या जन्मापासून आतापर्यंतची थोडक्यात माहिती.
अं, माझा जन्म पाच सात बहात्तरला झाला. आणखीन अं, माझं शिक्षण दहावी पास आहे आणि मला दोन मुले, दोघी सुना आहेत, चार नातवंड आहेत आणि समाजकार्याची मला खूप आवड आहे. आणखीन अं, माझे मिस्टर हार्डवेअरचा व्यवसाय करतात. दोन मुलं आहे, त्यांचं ते फॅब्रिकेशनचं आहे धंदा आणि मी ब्युटी पार्लरचं, परत अ, कपड्याचा पण व्यवसाय करते, रेडीमेड ड्रेसेसचं. आणखीन अ, एक दोन वर्ष झालं मी शिवसेनेत प्रवेश केला आहे. उपशहर प्रमुख म्हणून काम करते मी तिथे. आणि आता म्हणजे अ, यड्राव, तारदाळ, खोतवाडी ही हद्द संपूर्ण माझ्याकडे आहे, हां, शिवसेनेतर्फे. आणि बचत गट पण मी चालवते. आणि म्हणजे आता समाजकार्य म्हणजे अं, लाईट बिलाचं म्हणा, घरफाळं म्हणा, असं सगळ्या म्हणजे आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. हेल्मेट सक्ती केलेली आहे. पूरग्रस्तांना मदत पण केली आहे आम्ही. आणि छोटी मोठी कुठं अशी वादग्रस्त होतात तिथे पण आम्ही जातो त्यांची भांडणं सोडवायला. आणि कंप्लेंट पण आम्हाला यायचे, मुंबईचेपर्यंत आम्हाला कंप्लेंट आली होती मागे एकदा. बोरा मॅडम होत्या आमच्या महासंघातल्या, त्यांची पण कंप्लेंट आम्ही घेतली होती. आम्ही कंप्लेंट पण त्यांचे सगळे सॉल्व करत होतो.
बरं, आज पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जागतिक महिला आदर्श समाजसेविका जो पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे, त्याबद्दल आपलं मत थोडक्यात व्यक्त करा.
पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन यांनी मला पुरस्काराबद्दल माझी निवड केली, याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.